गुड मॉर्निंग, कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत. चला तर मग आजच्या आपल्या व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करूया. तसं माझा आणि खैरनार सरांचा सकाळचा चहा झाला होता, आता मुलांसाठी चहा ठेवला आहे.
आज
कांद्याची पात,
कांद्याची पात, वांग, बोंबील,
कांद्याची पात, वांगे आणि फरमाईश पाहिली का काय आज?
बोंबील.
चला मग सकाळची सुरुवात मस्त झालेली आहे. सकाळी बघा मस्त हिरवगार सगळीकडे दिसत आहे आणि पहाटेची पक्ष्यांची किलकिल आणि छानसा आवाज, सुमधुर संगीत. चला आता मस्त पहिले चहा घेऊ आपण.
Morning tea.
Morning tea.
Yes.
चहा घेतो ना?
मग चहा टोस्ट खाऊ ना.
चला मग चहा टोस्ट खायचे, चहा बटर खावांचे,
हा. हम्म.
तोंड धुतलं का रे?
चहा पाव खावांचे, चहा पाव. चला मस्त चहा केलेला आहे. पोरं आता उठलेले आहेत. काल आलो पण कालचं ना मस्त मटण वगैरे भरपूर होतं, पण व्हिडिओ नाही केलेला. मला सांगितलंच की लाईटच नव्हती ना.
गुड्डू,
कांद्याची पात, वांग्याची भाजी, बोंबील घालून.
कोण आहे बेटा?
तर चला मग आता तो जाणार आहे ताईंकडे म्हणजे आप्पांकडे कांद्याची पात आणायला.
कोण आहे बेटा?
तोपर्यंत मस्त आता चहा देऊन देते. त्यांचं थोडंसं टोस्टचाच नाश्ता असते करणार आहे.
कोण आहे?
आणि मग छान अशी आपली ताजी ताजी भाजी आणायची आणि स्वयंपाक करायचा आहे. तर आज आपण आहोत चिखलहोळच्या किचनमध्ये आणि हे आपले महादेवराव बघा.
अरे माझ्या बरे का माझे तुला?
बोंबील चिरून देत आहे काय?
हो हो, बोंबील निवडून देतोय छान आणि मग साफसूफ करून छान तयार करून देतोय.
तयार करून देत आहे.
हां, येस.
खैरनार सर छान असे निवडून देणार आहेत. त्यांच्या हातानेच त्यांना निवडलेले आवडतात, दुसऱ्याच्या हाताचे निवडलेले अजिबात चालत नाही बोंबील.
आणि कसं आहे, तुला जखम होऊ नये, थोडासा प्रॉब्लेम हां म्हणून असं.
काटा वगैरे जाऊ नये बोटामध्ये. <laughs> डायबिटीज असल्यामुळे ना काटा जाऊ नये बोटामध्ये, आणि बोटात काटा गेला होता माझ्या वांग्याचा, त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं की मला डायबिटीज झाला. जखम चांगली होत नव्हती आणि डॉक्टरकडे गेलो तर मग चेक केलं तर डायबिटीज निघाला. तेव्हापासून म्हणजे काट्याची वस्तू काय असेल ना, वांगे किंवा बोंबील वगैरे, तर ते तेच करतात स्वतः. आणि आता धुणं पण झालेलं आहे. आपलं किचन लवकरच सुरू होणार आहे. कांद्याची पात मस्त अशी बारीक चिरून घेतली आणि आता फोडणी द्यायला घेते. कसं आहे, ताजा ताजा भाजीपाला असला ना, तुम्ही काहीही जास्त मटेरियल नाही टाकलं ना तरी खूप सुंदर लागते, चव तर एकदमच भारी लागते. ना तेलमध्ये आणि मिठामध्ये चांगली शिजवून घेणार आहे मी तिला. आणि नंतर मग मिक्सरला ना शेंगदाणे दळायचे आहेत. लाईट नाही म्हटलं तोपर्यंत हे काम करून घेऊ, म्हणजे ती शिजून तरी जाईल ना. आली तर मिक्सरच्या भांड्यात दळता येईल, नाहीतर मग खलबत्त्यात कांडावं लागेल. नशीब चांगलं ना, मी म्हणजे मी चांगलंच म्हणेल, कारण ना कांडायचा ताण माझा कमी झाला. मस्त अशी शिजवून घेतली, नंतर फोडणी दिली आणि वरून मग कूट घातलं, लसूण दळून घेतला कुटामध्येच, आणि म्हणजे शेंगदाण्याच्या कुटामध्ये लसूण दळून घेतला मिक्स करून, छान चव लागते त्याची पण. आणि मस्त लसणाची चव छान उतरते मग अशा भाजीमध्ये. पण उकळी आल्याशिवाय टाकायचं नाही, नाहीतर मग ना ते कच्चं कच्चं लागतं. हा तो आता आपला पसारा आपल्यालाच आवरायचा आहे, तर लगेचच आवरून घेते. म्हणजे मग कसं इथून उचलून घेतलं ना तर दुसरे काही करायचं असलं ना, छोटा किचन ओटा आहे ना, त्यामुळे मग बरं पडतं. इथे आले तरी काम बंद पडू द्यायचं नाही, म्हणून ना सरलाच किचनच्या रेसिपीसाठी कांदा पात मी केलेली आहे आणि त्याच्यावरचे हे कांदे ना त्याची एक छानशी रेसिपी होईल म्हटलं. आणि अशी आयडिया आली डोक्यात, मुलांना छान असं खायलाही मिळेल म्हटलं गरमागरम वेगळ्या पद्धतीचं. तर त्यामुळे असे मध्ये मध्ये कांदे चिरले आणि त्याच्यापासून एक रेसिपी तयार केली सरलास किचनसाठी. कशी वाटते भाजी? एक नंबर दिसते,
एकच नंबर भारी, एक नंबर दिसते भाजी.
<laughs> ताजी ताजी कांदा पाते हो.
मस्त ताजी तर तिचंच तेल जास्त उतरतं.
हां, भाजी छान झालेली, कांदा पात मस्त अशी तरंग तवंग आलेली आणि ताजी ताजी कांद्याची पात होती, मग अशीच तुम्हाला म्हटली. आणि आपलं सरलास किचन त्याची रेसिपी तर होणार म्हणजे होणार. तर आता कांदा पात केली म्हटलं तर याचं आपण काहीतरी करूया. तर त्यासाठी लगेच मला त्यासाठी आपण करत आहोत मस्त भजे. किचनची रेसिपी असल्यामुळे ना थोडासा छोटासा चोटा आहे तरी पण मी तो आवरून घेतला. दीदीच्या घरी व्लॉग छान होता,
तुम्हाला थोडंसं मोकळं किचन राहिलं ना अजून भारी वाटतं.
नाही गरज, ऍडजस्ट करायचं बरोबर होतं.
हां
हे बघ ना आता माणसाने ॲडजस्ट करायचं, मार्ग काढायचे, आपोआप मार्ग सुचत जातात.
हां हां.
अगदी छोट्याशा किचनमध्ये पण खूप सुंदर अशा रेसिपी मी करते. शूटिंग पण खूप छान करते, स्वतःचं शूटिंग स्वतःच करत असते, पण एक नंबर करते असं मला वाटतं. स्वतःचा अभिमान कायम असावा माणसाला. अगदी आपण पिठाची मिरची तळतो ना त्याप्रमाणे कडकडीत तेलावर मस्त एक एक सोडून ना हे आपण तळून घेतलेले आहेत. त्यानंतर सरलास किचनच्या तेवढ्यातल्या वेळामध्येच बरोबर शूटिंग पण केलं आणि त्यासाठी बघा मी कुठे उभी राहिलेली आहे. अशी भजी केलेली आहे कांदा पातीची, अगदी मस्त. कांद्याच्या पातीचे कांदे असतात ना, म्हणजे पातीची भाजी करून घ्यायची आणि उरलेल्या कांद्यांची ना मस्त असा नाश्ता करायचा. पटपट पटपट संपवतील. ज्यांना कांदा नसेल ना आवडत जास्त खायला ते पण अगदी आवडीने खातील. इतकी सुंदर आणि कुरकुरीत कुरुम कुरुम अशी ही भजी तयार होते. आणि नक्की करा, कशी झाली कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एक नंबर. म्हणजे व्लॉगिंग बरोबर मी किचनचंही काम करत असते, जसा जसा वेळ मिळेल तसा. जर एखाद दिवशी वेळ नाही मिळाला त्या दिवशी मग सोडून देते, पण शक्यतो मी असं बरोबर काढून घेते वेळातल्या वेळ. आणि कुठल्या याच्यातून कुठलं काय करता येईल आणि आपल्याला रेसिपी करून कशी टाकता येईल हा विचार कायम मनात घोळत असतो आणि त्याच्यामुळे ना मला मार्ग सुचत जातात. तर आता तुम्ही बघितलं मी हे शूटिंग केलेलं आहे सरलास किचनच्या आता ह्या कांद्याच्या भजीसाठी, आणि त्यांना मी सांगणार आहे की कशी कुरकुरीत वगैरे झाली. नंतर एडिटिंग वगैरे करून व्हिडिओ छान असं टाकायचं, म्हणजे ते बघायलाही छान वाटतं. तर बघा आता पोळ्या करून घेते, तिकडचं शूटिंग झालेलं आहे. माझं बोलणं तुमच्याबरोबर सारखं चालूच राहणार आहे.
मी पोळ्या गरमागरम करत होती, इकडे निखिलन त्यांनी जेवायला वाढून घेतलं. निखिलला ना तव्यावरची पोळी खूप आवडते, त्याच्यामुळे मग तो काय म्हटला, मम्मी दोन तीन पोळ्या उतरल्या का लगेच आम्ही जेवायला बसतो म्हणे, आणि मग तू गरम गरम पोळ्या आण. हे बघा अक्षरशः हाताला चटके लागतायत मुलांच्या, आणि एक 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 आणून देत होती मी. या जेवायला.
या मंडळी जेवायला.
मस्त भाजी, एक नंबर, आम फ्रेश.
अरे बोल की मग. मध्ये जर जेवण करत असू ना म्हटलं तर सगळ्यांना जेवायला बोलवायचं. आपली जी प्रथा आहे, जी पद्धत आहे ती अजिबात सोडायची नाही. मग या मंडळी जेवायला खैरनार सरांनी तुम्हाला बोलवलं आहे. मस्त गरमागरम सगळं तयार झालेलं आहे, तुम्ही पण या किंवा अशाच पद्धतीच्या तुमच्याही रेसिपी असतात का तेही कमेंट करून कळवा. काय नाही, मी अगदी साधं सोपं आपलं सरळ करत असते, वेगळं असं काही नसतं, जगावेगळं काही करत नाही, परंतु त्यातल्या त्यात मला आपल्याबरोबर शेअर करायला खूप छान वाटतं. आणि आता सगळ्यांचं छान असं जेवण झालेलं आहे आणि मी पण बसते जेवायला. बोंबीलची भाजी पण
तू भाजी घेतली का?
हो.
मस्त जेवण केलं. ते खाली बसले, मला खाली बसायचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी टेबलवर बसते जेवायला. जेवण झालं की नेहमीचं माझं काम, सगळी भांडी एका ठिकाणी जमा करायची. आता इथे छान असा मस्त टेबल केलेला आहे. टेबल म्हणण्यापेक्षा किचन ओटाच आहे हा माझा, तर हाही चालूच होणार आहे लवकरच, लवकर लवकर म्हणते, कारण ना पावसाळा होता ना मध्ये, मग त्यामुळे काही मी स स्वयंपाक चुलीवर केला नाही, पण आता सुरू करणार आहे. आता आहे मी इथे जवळजवळ पंधरा वीस दिवस, तर आपलं बरेचसे आता व्हिडिओ आपले मस्त अशा चुलीच्या स्वयंपाकाचे होणार आहेत. तर आता भांडी घासून घेते. इकडे मुलं बाकीचं आवरत आहेत, मदत सगळेच करतायत. खरं सांगायचं म्हणजे ना इथे ना असं कामाचा बराचसा असं कंटाळा नाही येत, छान असं रम्य वातावरण. आता इथून बघा सगळी शेती वगैरे दिसते मला, आणि किचन ओटा असल्यामुळे भांडी पण आणि बेसिनला नळ नळ आहे, छान पाणी येतं, पटपट पटपट होतं सगळं कामं. तर एक एक दोन दोन भांडे झाले की लगेचच बाहेर बघत असते आणि छान वाटतं मस्त. असं हिरवगार बघायला नाही मिळत ना, तर डोळ्यात साठवून घेत राहत असते मी नेहमी. माझं कसं आहे, प्रत्येक परिस्थितीत कसंही असू द्या, आपण बरोबर ॲडजस्ट केलं ना तर समाधानी पण वाटतं आणि त्या गोष्टीतून आनंद मिळवून घ्यायचा असतो. आनंद तुम्ही शोधला तर मिळेल, असा कसा मिळणार आहे ना. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीचा कंटाळा करत राहाल तर कसं होणार. तर त्यामुळे काय आहे, जे आता तुला करायचं आहे ना बाबा, ते तुला करावंच लागणार आहे, ते तुला सुटणार नाही आहे माहिती. आता इथे आल्यावर मला काही कामाला बाया थोडी मिळणार आहे, जशा नाशिकच्या घरी आहे तसं माझं काम मला करावंच लागणार आहे केव्हा ना केव्हा. तर त्यामुळे ना आनंदाने केलं ना खूप छान वाटतं. वातावरण झालेलं आहे आणि आता सकाळचं रुटीन संपलेलं आहे आपलं, दुपारपासून सुरू होईल दुसरं रुटीन, कधीच संपत नसतं. तर सकाळपासून आत्तापर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.